नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
nashikच्या Shivsena मध्यवर्ती कार्यालयासमोर Shivsena ठाकरे गटाकडून भारत पाकिस्तान सामन्याविरोधात आंदोलन करण्यात आलं. पहलगाम हल्ल्यात निरपराध लोकांचा बळी गेल्यानंतर सामना खेळणं म्हणजे भगिनींचा sindoor चा अपमान असल्याचा आरोप करत पंतप्रधान नरेंद्र मोदींना sindoor ची डबी पाठवणार असल्याची घोषणाही यावेळी करण्यात आली.
मध्यवर्ती जिल्हा कार्यालयासमोर आज आम्ही सर्व Shivsena महिला आघाडीच्या वतीने आज एक आंदोलन करण्यात आलेलं आहे. हमारा देश हमारा sindoor, याचं कारण असं आहे, आम्ही शिवछत्रपतींच्या जिजाऊंच्या रणरागिणी आहोत आम्ही, आणि या रणरागिणी केव्हा जाग्या होतात? जेव्हा हा सवाल sindoor वर येतो. हा सवाल sindoor वर काही दिवसापूर्वी आलेला असताना आपल्या दोन महिला भगिनींनी हे sindoor ऑपरेशन त्यांच्या अथक प्रयत्नानं यशस्वीरित्या पूर्णपणे पार पाडलं होतं. आणि आज ते sindoor ऑपरेशन करत असताना या मोदी सरकारने आम्हाला विचारणा केली होती की ऑपरेशन sindoor, ऑपरेशन sindoor, हर घर हर घर sindoor, हर घर sindoor. पण आज त्याचं काय? आज पुन्हा उठून तुम्ही त्यांच्याशीच क्रिकेटची मॅच खेळायला जाणार असेल, म्हणून या सरकारचा आज आम्ही धिक्कार करतो. कारण ही जी महिला आघाडी असो, या पूर्ण भारत मातेच्या ह्या ज्या लेकी आहे, ह्या लेकी सर्व गोष्टी सहन करू शकता, पण त्यांच्यावर आलेली sindoor वर आलेली आपत्ती या कधीच सहन करणार नाही, ही मुजोरी सहन केली जाणार नाही. म्हणून आज आम्ही महिला आघाडीने येथे आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाचा त्यांना इशारा पण दिलेला आहे. याचं उत्तर आम्हाला लवकरात लवकर त्यांनी द्यावं. धन्यवाद.